इतक्या वर्षांनी नाटक करायचा हा जो उशीर झाला किंवा वेळ झाला तो केवळ आणि केवळ आणखीन चांगलं मिळू दे, आणखीन चांगलं मिळू दे असं थोडंसं झालं खरं. आणि मला ह्याचं खूप वाईट वाटतं.
नमस्कार, मी विवेक जयंत. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय संविधानानं दिलेला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याचा विचार आपण प्रत्येकानं अनुभवूया. भारताचा प्रजासत्ताक चिरायू हो. भारत माता की जय. नाईस.
हा योग जुळवण्याचा प्रयत्न मी बरेच वर्ष करतोय आणि त्याच्यासाठी इतक्या म्हणजे चंदूला तर इतकी त्यांनी नाटकं वाचली हे ते, पण हे मला मनापासून आवडलं नाटक. आणि मला खरंच असं मनापासून वाटतं की नटाकडे बघण्याचा जो प्रेक्षकांचा दृष्टिकोन असतो तो असा ढोबळ असतो. आणि म्हणजे आपण नुसतं ज्यांची दर्शनं होतात त्या दर्शनांबद्दल आपल्या मनामध्ये वेगवेगळे समज गैरसमज असतात. तर नट म्हणून ही नटाची भूमिका आहे आणि ती मला खूप आवडली आणि म्हणून हे नाटक करायचं ठरवलं. विषयाबद्दल अर्थात क्षितिज सांगेलच, पण इतक्या वर्षांनी नाटक करायचा हा जो उशीर झाला किंवा वेळ झाला तो केवळ आणि केवळ आणखीन चांगलं मिळू दे, आणखीन चांगलं मिळू दे असं थोडंसं झालं खरं. आणि मला ह्याचं खूप वाईट वाटतं. म्हणजे असं असताना सुद्धा मी काही नाटकापासून लांब गेलो होतो असं नाही. मी आजही सगळी नाटकं बघतो, अनेक नाटकांच्या सुरुवातीच्या अनाऊन्समेंट करतो किंवा <laughs> पण तो माझ्या हौसेचा भाग आहे. आणि आपण अगदी म्हणजे प्रायोगिक म्हणावं तर आम्ही मौनरागचे प्रयोग करतोच, पण व्यावसायिक नाटक एकतर ते जे वेळेचं गणित आहे ते जमवणं हे माझ्यासाठी खूप कठीण होतं.
मौन 10-12 वर्ष
तर मी आत्ता हा वेळ काढला आहे कारण मला ते नाटक आवडलंय. आणि आपल्याकडे असं अनेक वेळेला होतं की जर आवडलेलं असेल तर त्याचा वेळ निघतो सुद्धा, तर आणि जर आवडलेलं नसेल तर मग अनेक कारणं असू शकतात. तर पण हे खरं आहे. आणि म्हणजे माझं शेवटचं नाटक होतं तुझ्या माझ्यात, ते 2004 साली आलं होतं. मी आणि निवेदिता सराफ होतो, आनंद इंगळे होता, मीरा वेलणकर होती. तर त्या नाटकानंतर खरं खरं खूप मोठी गॅप झाली.
गॅप झाली.
आणि याच्या आधी चंदूबरोबर मी वाडा चिरेबंदी त्रिनाट्यधारा म्हणजे आम्ही पहिली जी
पहिलं जे ते ओरिजिनल आविष्कार.
केली होती ती. त्याच्यानंतर आणखीन असं त्याच्या सिनेमातही मी काम केलंय, त्याच्याबरोबर टेलिव्हिजनमध्येही काम केलंय. तर पुन्हा एकदा काम करायची संधी होती आणि टीम चांगली झाली. असं खरंच खूप आव्हाने होतं की 6 पात्र आहेत आमच्या नाटकामध्ये आणि 6च्या 6 म्हणजे जाहिरातीत फक्त sachin khedekar सशक्त भूमिकेत असं येते, पण बाकीचे काही अशक्त आहेत अशातला भाग नाही, <laughs> तेही तितकेच सशक्त आहेत. आणि आपल्याकडे मला असं नेहमी वाटतं की जे नटाला एक मी स्वयंभू आहे, माझं माझंच मला कळतं, अशी एक बाधा होत असते. पण आपल्याकडे कसं होतं की आपल्याकडे आमच्या नाटकामध्ये ती जी 6 पात्र आहेत ती प्रत्येक वेळेला कशातून जातात किंवा त्यांच्यामुळे तो नट कशातनं जातो हे सगळं इतकं इतकं छान जमून येतं. म्हणजे आपल्याकडे नटाची रूपं असतात ना, म्हणजे तो शूटिंग करायला जाताना, तो घरात असताना, तो समाजात वावरताना, असं प्रत्येकाचा आणि त्याचा त्याचा म्हणून एक चेहरा असतो. हे अतिशय अधिकारवाणीनं मी सांगू शकतो, कारण मी 35 वर्ष हेच करतो. तर त्याच्यामध्ये नेहमी असं असतं की नट घरी येतो तेव्हा त्याचे पाय जमिनीवर येतात आणि आमच्या नाटकांमध्ये जी बायको आणि मुलगी आहे ती सतत ह्याचे पाय जमिनीवर कसे येतील हेच पाहतात. आणि त्यामुळे नाही, पण हे काय म्हणतात त्याला, नटाच्या बाबतीत तो असाच आहे का हे वास्तववादी आहे, तो म्हणतो तेच वास्तव आहे का किंवा नाहीये, अशा खूप म्हणजे रंगांची सरमिसळ होत राहते. आणि ती माझ्या आयुष्यात ती अनेक वेळा झालेली आहे आणि ती नाटकातनं अधिक अधिक चांगली लोकांपर्यंत पोहोचेल असं मला वाटतं. खूप कठीण आहे ह्याचं शब्दांकन करणं, पण मला माहिती आहे. <laughs>
सतत त्याला एक अस्वस्थ वाटणं हा जो मुद्दा असतो लेखकाला, तर अशी मी कायम काही नाटकं पाहायचो आणि मला असं वाटायचं की ह्या नाटकांनी मला जे अस्वस्थ व्हायला होत आहे ते मला कुठल्याही हिंदी सिनेमानी, सिरीजनी किंवा कशानी होत नाहीये, कारण त्या गोष्टीचं एक जिवंत दर्शन मला नाटकाच्या रूपाने मिळतं. म्हणजे अभिराम भडकमकरांचा ज्याचा त्याचा प्रश्न असो किंवा प्रशांत दळवी सरांचं चार चौघीसारखं नाटक असो किंवा देहभानसारखं नाटक असो, तर मला कायम असं वाटायचं की marathi natak ही एक अशी जागा आहे जिथे आशय घनतेला एक चांगली परंपरा आहे, हा एक भाग, आणि दुसरं नाटक पाहून विचार करणारी एक अख्खीच्या अख्खी फळी आहे लोकांची, आणि ते जेन्युइनली ते नाटक बघायला येतात आणि अस्वस्थ व्हायला त्यांना आवडतं, त्यांना विचार करायला आवडतं. आणि आपण आता म्हणतो ना की संवेदना बोथट झाल्यात किंवा लोकांच्या आत झिरपायला जागा राहिली नाही, तर मला असं वाटतं की मराठी व्यावसायिक आणि प्रायोगिक नाटक ही एक अत्यंत महत्वाची उरलेली जागा आहे जिथनं अजूनही बदलाला वाव आहे, जिथे अजूनही लोक स्वतःचा मेंदू शाबूत ठेवून येतात, बघतात, आवडलं तर प्रेमाने सांगतात, नाही आवडलं तर हक्काने हे पण करतात की यातल्या ह्या गोष्टी नाही पटल्या.
करेक्ट.
तर मला परत असं वाटत होतं की काम करत राहिल्यामुळे तुमच्यात एक प्रकारची फॉर्म्युलॅटिक सेन्सिबिलिटी तयार होते की आता हा एक फॉर्म्युला करू म्हणजे लोकांनाही आवडेल. पण परत असं वाटलं की marathi natak करूया, हे एक बेसिक फाउंडेशन आहे ज्याच्याकडे आपण परत जाऊया आणि लेखक म्हणून स्वतःची एक वल्नरेबिलिटी परत एकदा तपासूया, स्वतःला एकदा परत अस्वस्थ करून बघूया आणि ज्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण कधीच स्वतःला पाहिलेलं नाहीये त्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण परत एकदा स्वतःला पाहूया. आता तो काय कॉन्टेक्स्ट आहे हे तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल, पण त्या कसोटीवर आधी स्वतःला तपासून बघू आणि मग नाटकातल्या कॅरेक्टरला तपासू असं वाटलं. आणि मग 3 ते 3.5 वर्ष याचं लिखाण करायला लागले.